तर भावांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि भावांनो ह्या ब्लॉगची सुरुवात डायरेक्ट नाही चार वाजता झाल्या. रोज सकाळी होत्या पण आज चार वाजता झाल्या. कारण का काय विषय, उद्या आपला गणपती बाप्पा येणार आहेत, पण आजच्या दिवशी आमच्या मंडळाचा गणपती येणार आहे. तर ती आता आणण्यासाठी सगळी पोरं गेल्यात, फक्त मला जरा कामामुळे वेळ झालाय, त्यामुळे मी आत्ता चाललोय. मस्तपैकी गाडी आपली इथं लावल्या, गाडी काढल्याच, फक्त आवरले गोरले मस्तपैकी. ह्यो ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा, मूर्ती पूर्ण मांडवात बसूपर्यंत व्हिडिओ करणार आहे. तर भावांनो कसा व्हिडिओ होतोय का नाही ह्यो पद्धतशीर बघा. आणि चला आता निघूया मस्तपैकी. आणि जरासं का नाही कपडे चेंज केले आपण आणि आता मस्तपैकी निघूया आपण. एक पाच मिनिटात तुम्हाला दाखवतो की साऊंड सिस्टीम कुठं आहे, सगळं कुठं आहे, सगळं दाखवतो. चला आता डायरेक्ट तिथं पोहोचल्यावर का नाही व्हिडिओ चालू करतो आणि असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. चला डॉल्बी आलेला आहे आपला. आणि बघा अलंकार डॉल्बी मागवले आम्ही. Alankar ninety five plus ninety five plus असंही आहे. आणि आता त्यांचा सेटअप करायचा चालू आहे. सेटअप दाखवू का तुम्हाला? सेटअप लावायला सेमी ऑपरेटर आहेत, काय विषय नाही. तुला काय त्यांचं सेटअप लावायचं चालू आहे. त्या सेटअप लावून झाला की नाही मग डायरेक्ट घेऊन जायचा, डायरेक्ट घेऊन जायचं. मग ज्यांचं सगळ्यांचं लावलं की नाही तिथं घेऊन जायचं आणि मग तिथनं चालू करायचं सगळं. आता सेटअप लावून झाला की मग त्यानंतर व्हिडिओ चालू करू. कसं आहे आता साऊंडपासून आपण जरा घराकडे आलोय. कारण का काय विषय माहिती आहे का, ज्ञानेश्वर त्यांची मूर्ती वर्षभर त्यांच्या घरात असते, ती वर्षभर ठेवून आदल्या दिवशी सोडायची असत्या. तर आदला दिवस आहे त्यामुळे आज सोडा चाललोय आम्ही. पहिला आता ती सोडतो आणि मग आणि परत साऊंड पाशी जातो. चला. आणि आमची मूर्ती प्रसाद पाटील यांनी विसर्जन केलेले आहे. तर सेटअप सगळा लागला आहे आणि आता एक थोडे आणि सेटअप लावल्यानंतर डायरेक्ट चालू केल्यानंतर जरा व्हिडिओ दाखवतो मस्तपैकी कसा दिसायला आहे, जरा कमेंटमध्ये सांगा व्यवस्थितमध्ये. अलंकार डॉल्बी आपली निम्मी मंडळाची पोरं हित आहेत. ह्यो सगळ्यात मेन कार्यकर्ता आहे बघा ह्यो आमचा. <laughs> निम्मी मंडळाची पोरं इथं आहेत, निम्मी मूर्ती आणायला गेल्यात. आता मूर्ती आणून बरोबर तिथं पेट्रोल पंपापाशी थांबवणार आणि साऊंड पण आता आम्ही घेऊन डायरेक्ट तिथं पेट्रोल पंपापाशी जाणार आहे. तिथं जाऊन जरा टेस्टिंग बिस्टिंग करणार आणि मग तिथनं मग डायरेक्ट चालू करणार मिरवणूक. आणि आता एवढं असंच कंटिन्यू करा. डायरेक्ट चालू केलीत की नाही आवाज कसा आहे की नाही दाखवतो तुम्हाला. साऊंड तयार झालाय, सिस्टीम सगळे लागल्या, खरं गर्दी एवढी झाल्या की नाही आता एवढ्यात साऊंड कसं जाणार हे आम्हाला प्रश्न पडलाय. दोन गाड्या पहिला घेऊन आले, एक गाडी घेऊन आले पहिला आम्ही. तर आता थोड्या वेळा इथं आमच्या इकडनं साऊंड येईल आमचा. आई शपथ एवढी गर्दी झाली या गर्दीतनं कसं न्यायचं. इकडनं एक मंडळ यायला लागलाय, इकडनं मंडळी डॉल्बी यायला लागल्या आता. आणि ती मूर्ती येऊन थांबल्या वड्या बरोबर पेट्रोल पंपाशी थांबल्या. हे काय करणार भावांनो आता मी घरला आलतो आणि जरा कपडे बिपडे बदले म्हणलो, मस्तपैकी कपडे बिपडे बदलले आणि आता कपडे बिपडे आता आवरून जायचं आहे. आता साऊंड then जाऊन एका ठिकाणी थांबलाय आणि मूर्ती पण एका ठिकाणी येऊन थांबल्या. आता डायरेक्ट का नाही नुसता वाजवत घेऊन यायचा आहे, एवढाच विषय राहिलाय, फक्त तेवढा विषय करूया आणि आता आवरून का नाही डायरेक्ट साऊंड कशी जाऊया. चला भावांनो, सगळ्यात पहिला कापूस कापूस पहिला कानात घालायला लागतोय, कारण काय विषय काय झाला माहिती काय, साऊंड असला वाजायला आमचा, कानात बोळं घालायला लागणार आहे. बघा यानं घातलाय, मी घातलोय, तू घातलायस का? हा घातलाय. चला चला चला, बंद पडते हा गाडी, जरासं चालू करायचं मध्येच. तुम्हाला आवाज आला का नाही सांगा, लय आवाज येत असला तर जरा कमी करा तुमचा आवाज.
दंगा करू नको घेतलं
इकडनं घाल. हा जाऊ दे, चाललोय आता आम्ही. अरे साऊंड आहे, साऊंड आहे, साऊंड आहे, साऊंड आहे, साऊंड आहे, साऊंड आहे, इकडनं घाल.
खाली गेला.
हा जाते चल, जाते चल, ए जाते की घाल की वड्यावर घेऊया की गाडी.
गाडी लावायची कुठं मग? अरे गाडी जाणार नाही रे ना, वळवला वाटतं रे.
गाडी जाते की कडनं जाते की गाडी कडनं घालवतील की भावा. भावानो चला तर तुम्हाला डायरेक्ट साऊंड कशी गेलो की व्हिडिओ चालू करतो. चलो. असले ट्रॉफिक जाम झाले की नाही ग, कुणाला हालायला बी येणार आणि काहीच करायला येणार. यातनं आमच्या डॉल्बी निघत्या का नाही निघत्या काय माहित, का टायमिंग निघून जाते. बारा वाजते, बारा वाजते वाटतं आता, यातच बारा वाजते वाटतं.
यादव यादव
साऊंड वाजणार कवा आणि आम्ही नाचणार कवा. हा जंकारवाल्याने बरोबर मध्ये लावल्या डॉल्बी इथं, जंकारवाल्यांचा बी आहे इथं. आमचा आमचा अलंकार बी इथं आहे. अलंकार दिसतोय का? बघा आला मग साई शेट टॉपचा. आणि आता जरा खाली जाऊन येतो. ओ चंदा जरा खाली जाऊन येतो, खाली नियोजन लावून येतो. भावांनो मूर्ती आपल्या गल्लीत यायला लागल्या आता. आवाज बसला वरडून वरडून. साऊंड इथं आहे पुढं आपला. बघा भाऊ लोक आपले सुट्टे नाही. फायनली मूर्ती आम्ही आता मंदिरात ठेवल्या, कारण काय विषय झालाय, गाड्या जरा रस्त्यात गाड्या होत्या त्यामुळे का नाही आम्हाला मूर्ती मंदिरात ठेवायला लागले. एक थोड्या वेळानंतर डायरेक्ट मूर्ती मांडवात ठेवायची आहे अं, बारा सव्वा बारा वाजता. आणि आता त्यानंतर आता आम्ही गाड्या आणायला चाललोय, गाडीत बसूनच चाललोय. गाड्या घेऊन येणार, वड्यापाशीच लावल्यात गाड्या, डायरेक्ट गाडी जाऊन घेऊन यायचं आणि तिथनं मग आणि मंदिरात आलो की मग व्हिडिओ चालू करतो. गाड्या घेतल्या आता आणि डायरेक्टच चाललोय बघा घराकडे. सगळे पोरं मंडळापाशी थांबल्यात.
मस्तपैकी मंडळात जाऊया आणि काय काय नियोजन बघूया. आणि असं नियोजन काय एवढं गच नसणार असं वाटायला मला. तर व्हिडिओ मला वाटतं की लईच मोठा झाला आहे, त्यामुळं आता व्हिडिओ जरा एंड करूया आपण. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, फॉलो करा, फॉलो नाही सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण आपण पुढच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला, बाय बाय.